हे बघा मित्रांनो, इथं मम्मी करते थेपले.
इथे हम्म आज स्वयंपाक चाललाय मित्रांनो माझा. भूक लागली होती म्हणून म्हटलं लवकर घ्या, तरी पावणे आठ झाले. तनिष्का मागती मोबाईल.
बघा,
हम्म
मोबाईल देत नाही, काय काय करतात बघा हे. बघा
इथे चाललंय थेपले. बघा मी थेपले बनवते, भूक लागली होती म्हटलं जाऊ दे. हा हा वरण भात बरं बरं वरण भात पण झाला. आता म्हटलं
झालाय आता स्वयंपाक.
हम्म स्वयंपाक झाला. आता काय स्वयंपाक झाल्यावर कोणाकोणाला मेथीचे थेपले आवडतात, कोणी मेथीचे पराठे म्हणतो, कोणी थेपले म्हणतो, कोणी काय म्हणतो. तर तुम्ही बनवतात का मित्रांनो? आमच्या घरात सगळ्यांना आवडतात आणि इतके मस्त मऊ होतात. बघा किती छान लागतात. आता ह्याच्यासोबत बघा किती घडी छान होती बघता बरोबर.
मी मेथीची चपाती म्हणतो.
हा तू तर काय म्हणेल मेथीचे, आणि बघता बरोबर असं वाटतं खाऊन घ्यावं. मग आता खाऊ वाटते, भूक पण लागली. आज दुपारी कमी जेवलं होतं. आता काय करणार आहे, थोडीशी बनवणार आहे मी,
थोडासा
थोडासा थोडासा ठेचा.
ठेचा.
आमच्या ह्यांना पण ठेचा आवडतं. हे बघा मित्रांनो, इथे मिरची आणली आहे,
आणली नाही, काढली आहे.
हा फ्रीज मधली काढली आहे. आता ते आपलं पाणी सुटलं बेटा, ती मिरची काढ.
हे बघा.
हा थोडी
काय नाही, उन्हाळा आहे, त्यांना पण घाम सुटलाय.
घाम नाही सुटला, पाणी सुटलंय. आता मेथीचे थेपले झाले एवढे बनवून की झाला माझा स्वयंपाक. थोडंसं कैरीचं गट्ट पण बनवणार आहे मी, तुम्हाला दाखवणार आहे कैरीचे गट्टे आम्ही कसे बनवतो. छान लागतं आणि उन्हाळ्याचे दिवस आहे तर म्हणून खायला भारी वाटतं. आमची तनिष्काला लागली झोप.
मम्मीने पीठ बघा आज कशात भिजवलंय,
आणि कढईमध्ये पीठ भिजवलं, कारण काय झालं ह्याच्यात ना तूप कडवलं होतं, म्हणजे आम्ही आहे ना हा तूप पण बनवलेलं होतं.
बनवलं होतं.
तर त्या डब्यात तूप बनवलेलं आहे. आता हात लावत नाही, त्यात खरकटे हात आहे, म्हणजे हे उपासाला चालत नाही असं पिठाचे हात लावलेले.
उद्या उपवास आहे ना.
मग आम्ही टाकून दिलेली, पण आता म्हटलं ठेचा बनवा आणि म्हणून त्याच्यात भिजवलेले आहे. आमचा हिमांशू कशातही लक्ष ठेवतो, मम्मीने कशात काय केलं. सासूपेक्षा जास्त सासू तयार होऊन जातात.
काय नाही मित्रांनो, माझी नजरच अशी अख्ख्या घरात वस्तूकडं.
हम्म आता सगळं आमचं करता धरता तोच करतो ना, वस्तू ठेवतो कुठे काय.
सकाळी झोपू पण येत नाही वस्तूंपायी.
मग आता ह्याने ठेवली तर कुठे आपण डबे शोधत बसा, मग तो शोधतो. बघा मित्रांनो कसे पराठे झाले, थेपले झाले, तसं मला सांगा.
मस्त गरमागरम.
आवडले हा आवडले तसंही सांगा. तुम्ही कुठल्या गावावरून बघता आहे व्हिडिओ ते पण सांगा.
मग काय,
चला तर मित्रांनो.
या.